नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एम जडवाड. एकीकडं भारत सरकार अंतर्गत म्हणा किंवा महाराष्ट्र सरकार अंतर्गत म्हणा, वेगवेगळ्या नवनवीन स्कीम जनतेच्या हितासाठी सुरू आहेत आणि जनतेचं, सामान्य जनतेचं भलं होण्यासाठी आणि त्याच्यातून जागृती होण्यासाठी शासन पुष्कळसा निधी हा गाव पातळीवर खर्च करत असतो. परंतु काही योजनेखाली आपल्याला कंचली या गावामध्ये जे की पाणलोट व्यवस्थापन समिती यांनी पैसे हडप केल्यामुळे जिल्हा अधिकारी साहेब यांनी निलंबित सरपंच यांना केली. तर यामध्ये जो जिल्हा न्यायालय यांनी जे दा वादी प्रतिवादी यांचं जे काय आहे तत्व, ते सर्व रिपोर्ट मी वाचून दे दाखवणार आहोत. नेमकं हे प्रकरण होतं काय, याच्यामध्ये जे आहेत समाविष्ट की यामध्ये पैसा जो आहे एक लाख चौसष्ट हजार रुपये कुठलाही काम न करता भ्रष्टाचार केला. त्यामध्ये श्री सरपंच श्रीराम रेड्डी राठोड आणि सचिव म्हणून शिवाजी रमेश राठोड या दोघांनी मिळून एक लाख चौसष्ट हजार रुपये कुठल्याही काम न करता भ्रष्टाचार केला आहे. यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते देवीदास भाऊ राठोड यांनी दिनांक पाच झिरो एक दोन हजार तेवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनात अपील केले असता माननीय जिल्हाधिकारी साहेब, गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती किनवट यांच्या अहवालानुसार सरपंच दोषी आढळला असून ग्रामपंचायत अधिनियम एकोणीस एकोणीसशे अठ्ठावन्न मुंबई कायद्याअंतर्गत कलम चौदा ग कायद्याचा भंग केल्याप्रकरणी दिनांक झिरो पाच दोन हजार झिरो पाच तीन दोन हजार चोवीस निलंबित करण्यात आले. नेमकं हे सविस्तर आपण त्याची माहिती जी आहे आपल्याला कसं बातमी जी आहे ते सविस्तर वाचून दाखवल्याच्या नंतरच आपल्याला खरं लक्षात येऊन जाते. जिल्हा अधिकारी नांदेड यांचे न्यायालयात संचिका क्रमांक दोन हजार तेवीस जी बी डिक्स एक ग्राम पोलीस निरीक्षक सी आर अकरा प्रकरण दाखल पाच एक दोन हजार तेवीसला, प्रकरण निकाली पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी. वादी जो आहे तो देवीदास रूपसिंग राठोड, राहणार कंचली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. वादीतर्फे जे वकील आहेत ए जे काकडे आणि त्यांच्या विरोधात प्रतिवादी एक श्रीराम रेड्डी राठोड, सरपंच, ग्रामपंचायत कंचली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. गट विकास अधिकारी, पंचायत समिती किनवट, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय कंचली, तालुका किनवट. शिवाजी रमेश राठोड, सचिव, पाणलोट व्यवस्थापन समिती, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. आणि यांच्यातर्फे जे वकील आहेत ॲडव्होकेट डी एम कांबळे. विवाद महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम चौदा ग नुसार विवाद ग्रामपंचायत कंचली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. आदेश दिनांक झिरो पाच तीन दोन हजार चोवीस. वादी वादीचं म्हणणं जे काय आहे, वादी यांनी विवाद अर्ज सादर केला की प्रतिवादी एक ते एक क्रमांक एक ते चार यांनी प्रतिवादी क्रमांक तीन सोबत संगनमत करून पाणलोट व्यवस्थापन समिती बँक खात्यातून एक लाख चौसष्ट हजार रुपये उचल केली, परंतु त्यातून पाणलोट व्यवस्थापनाचे कोणतेही काम केलेले नाही. सदरील रक्कम स्वतःच्या वैयक्तिक गरजा भागवण्यासाठी केली असल्यामुळं प्रतिवादी क्रमांक एक सरपंच पदावर कार्यरत कार्य करण्यास अपात्र असल्याचे घोषित करावे. प्रतिवादी चार यांना सचिव पाणलोट व्यवस्थापन समिती कंचली या पदावर कार्य करण्यास अपात्र असल्याची घोषणा करण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने संबंधित संबंधितास सुनावणीसाठी नोटीस बजावण्यात आली. वादी ॲडव्होकेट तर्फे ॲडव्होकेट ए एन जे काकडे यांनी विवाद अर्जात खालील प्रमाणे म्हणणे मांडले की हे की प्रतिवादी क्रमांक एक ते चार यांनी प्रतिवादी क्रमांक तीन सोबत संगनमत करून संगनमत करून एक मिनिट व्यवस्थापन हां संगमत क प्रतिवादी हां एक तीन चार हां पाणलोट व्यवस्थापन समितीचे बँकेतील एक लाख चौसष्ट हजार उचल केली. तथापि या रकमेतून त्यांनी पाणलोट व्यवस्थापन समितीत कोणतेही काम केले नाही. त्यांनी या रकमेतून स्वतःच्या वैयक्तिक आर्थिक गरजा पूर्ण केल्या व व महा व त्यातून त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकशे अठ्ठावन्नच्या कलम चौदा ग चा भंग केलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना म्हणजेच प्रतिवादी क्रमांक एक सरपंच ग्राम कंचली तालुका किनवट जिल्हा पदावरून बडतर्फ करावे. तसेच प्रतिवादी चार यांना सचिव पाणलोट व्यवस्थापन समिती मर्यादा कंचली किनवट जिल्हा नांदेड पदावरून बडतर्फ करावे अशी विनंती केलेली केलेली आहे. प्रतिवादी क्रमांक एक यांच्यातर्फे ॲडव्होकेट डी एम कांबळे यांनी लेखी युक्तिवाद सादर केला की हे की या ठिकाणी सरपंचाने पाणलोट समितीच्या सचिवाने पाणलोट समितीच्या बँक खात्यातून दिनांक एकवीस एक दोन हजार एक रोजी तीस हजार आणि दिनांक अठरा एक दोन हजार बावीस रोजी रुपये एक एक लाख वीस हजार असे एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाची उचल केली. तथापि सदर रकमेतील सरपंचाने वृक्ष लागवड करणे, खड्डे खोदणे, काटेरी कुंपण करणे, माती खड्ड्यात भरणे, मशागत व लागवड करणे कामावर एक लाख चौस त्रेसष्ट हजार दोनशे पस्तीस रुपये खर्च केला असून रोप वाह वाहतुकीसाठी सातशे पासष्ट रुपये खर्च आला. तेवढा सरपंचाने वरील रकमेपैकी एकाही रुपयाचाही अपहरण केलेला नाही किंवा स्वतःचा लाभ करून घेतलेला नाही. या लेखी म्हणण्यासोबत पाणलोट विकास समिती अध्यक्ष तसेच सचिव संबंधित अभियंता यांनी वृक्ष लागवडीबाबतचे केलेल्या कामाचे मूल्यांकन व खर्चाचा तपशील दिला असून सरपंचाने गावात रोपाची लागवड करून विकासाची कामे केलेली आहेत. या कामात सरपंचाने एका रुपयाचाही अपहरण किंवा भ्रष्टाचार केलेला नाही. त्यामुळे विवा विवादीने दाखल केलेला विवाद अर्ज खोटा व चुकीचा असल्यामुळे फेटाळण्यात यावा आणि ग्रामपंचायतचे सरपंच श्रीराम रेड्डी राठोड यांना त्यांच्या पदावरून कायम ठेवावे अशी विनंती आहे. सोबत मोजमाप चुक पुस्तिका सादर केलेली आहे. गट विकास अधिकारी किनवट यांचा अहवाल. गट विकास अधिकारी किनवट यांनी त्यांचा अहवाल जावक पसंतीकरण पंचायत एक एक हजार सातशे छत्तीस दोन हजार तेवीस दिनांक तेरा चार दोन हजार दोन हजार तेवीस अन्वये खालील बाबी निष्कर्ष नमूद केलेले आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायत कंचली तालुका किनवट जिल्हा किनवट यांनी दिनांक बावीस नऊ दोन हजार एकवीस ठराव क्रमांक अकरा अन्वये पाणलोट व्यवस्थापन पाणलोट व्यवस्थापन समिती गठन करण्यात आले. सदर ग्रामसभेत एकूण एकशे नऊ सदस्य उपस्थित असल्याचे कोरम पूर्ण आहे. सदर समितीचे गठन खालीलप्रमाणे आहे. श्रीराम रेड्डी राठोड अध्यक्ष, सरपंच शिवाजी रमेश राठोड सचिव, तसेच इतर पाच सदस्य आहेत. चौकशीच्या वेळी उपरोक्त समितीच्या बँक खात्यात जमा असलेल्या रकमेतून गायरान जमिनीवर वृक्ष लागवड करणे या कामासाठी एक लाख आठ हजार सातशे पस्तीस रुपये व चोपन्न हजार पाचशे मूल्यांकन पाणलोट पथक प प्रमुख यांनी केल्याचे चौकशीत सदर केले आहे. परंतु अंदाज अन पत्रक, मजुरी मजुरांची मजुरी वाटप पत्रक तसेच इतर कोणत्याही अनुषंगाने अभिलेख चौकशीचे दर्शवलेली नाहीत आणि यासोबत मोजमाप पुस्तिकेत छायाचित छायांकित प्रत आपल्या अहवालना अहवालावरून सदर सादर करण्यात येत आहे. सदर समितीच्या बँक खाते हे अध्यक्ष व सचिव यांच्या संयुक्त स्वाक्षरीचे बँक खाते दिनांक खाते क्रमांक आठ double zero dash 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 आहेत. हे महाराष्ट्र ग्रामीण बँक खाता इस्लामपूर येथील असून त्यांनी खालीलप्रमाणे रक्कम बँकेतून उचल केली आहे. त्याच्या तपशील पुढील प्रमाणे आहे. दिनांक एकवीस एक दोन हजार एकवीस रुपये तीस हजार व दिनांक अठरा एक दोन हजार बावीस रोजी एक लाख वीस हजार समितीचे सचिव शिवाजी राठोड व त्यांचे नावे उचल केली असल्याचे दिसून येत आहे. निष्कर्ष: पाणलोट व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा असलेली रक्कम एक लाख पन्नास हजार रुपये एवढी रक्कम अध्यक्ष सचिव यांचे नाव उचल केलेले दिसून येत आहे. सदर रकमेतून त्यांनी गायरान जमिनीवर वृक्ष लागवड केले असल्याचे मूल्यांकन एक मूल्यांकन रुपये एक लाख त्रेसष्ट हजार दोनशे पस्तीस रुपये चौकशी दाखल चौकशी दर्शवली आहे. परंतु मूल्यांकनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारची मूळ अभिलेख अभिलेखे, उदाहरणार्थ मोजमाप पुस्तिका, अंदाजपत्रक, समितीचा ठराव, हजेरीपट दर्शवलेले नाही. पाच. विवादित यांचा विवाद अर्ज तसेच या वादी यांची लेखी युक्तिवाद व प्रतिवादी यांचे लेखी जबाब सद सादर केला. यामधील म्हणणे तसेच प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेले दस्तावेज, गटविकास अधिकारी यांच्या अहवाल, ग्रामपंचायत अधिनियम अनुषंगिक तरतुदी यांचा सखोल अभ्याअंती प्रकरणातील वस्तुस्थिती खालीलप्रमाणे स्पष्ट होते. उपरोक्त प्रकरणात प्रकरणात सदर पाणलोट व्यवस्थापन समिती बँक खाते हे अध्यक्ष व सचिव यांच्या संयुक्त स्वाक्षरी बँक खाते क्रमांक आठ डबल झिरो तेहतीस एकसष्ट छत्तीस अडुसष्ट हे महाराष्ट्र ग्रामीण शाखा इस्लामपूर येथे असून दिनांक एकवीस एक दोन हजार एकवीस रोजी तीस हजार रुपये, दिनांक अठरा एक दोन हजार बावीस रोजी एक लाख वीस हजार समितीचे सचिव शिवाजी राठोड यांचे नावे बँकेतून उचल केली असल्याचे दिसून येते. तसेच सदर रकमेतून त्यांनी गायरान जमिनीवर वृक्ष लागवड केले असल्याचे मूल्यांकन एक लाख त्रेसष्ट हजार दोनशे पस्तीस चौकशी दर्शवली आहे. परंतु मूल्यांकनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारचे मूळ अभिलेख, उदाहरण मोजमापे पुस्तके, अंदाजपत्रक, समितीचा ठराव, हजेरी पट दर्शवलेले नाही, असे गट विकास अधिकारी यांनी आपल्या अहवालात नमूद केलेले आहे. एकंदरीत या प्रकरणात एकंदरीत या प्रकरणात प्रतिवादी क्रमांक एक या चौकशीच्या वेळी मूल्यांकनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारचे मूळ अभिलेखे सदर केलेले दिसून येत नाही. त्यामुळे प्रतिवादी क्रमांक एक हा दोषी दिसून येत. तसेच त्यांनी महाराष्ट्र ग्रामीण अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम चौदा ग भंग केल्याचे स्पष्ट होते. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न चे कलम चौदा ग नुसार पंचाय पंचायतीच्या आदेशावरून केलेल्या कोणत्याही कामात किंवा पंचायतीने किंवा पंचायतीच्या वतीने केलेल्या कोणत्याही करारात किंवा पंचायतीच्या कोणत्याही सेवेत जिचा व स्वतःचा किंवा आपल्या भागीदारीमार्फत कोणत्याही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष भाग किंवा हितसंबंध असेल अशी व्यक्ती अपात्र ठरेल असे नमूद आहे. त्यामुळे उपरोक्त बाबी विचारात घेता तसेच गटविकास अधिकारी किनवट यांच्या अहवालाने प्रतिवादी एक यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौदा ग सोळा यांचा चा भंग केल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे विवादी यांचा विवाद अर्ज मंजूर करण्याचा निष्कर्य निष्कर्ष प्रत मी आलेलो आलेलो आहे. त्यामुळे मी जिल्हाधिकारी नांदेड खालीलप्रमाणे आदेश पारित करीत आहे. आदेश विवादित यांचा विवाद अर्ज मंजूर करण्यात येतो. प्रतिवादी क्रमांक एक श्रीराम श्रीराम रेड्डी राठोड सरपंच कंचली महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौदा ग चे भंग चे उल्लंघन केल्याने त्यांना उर्वरित कालावधीसाठी ग्रामपंचायत सदस्य कंचली तालुका किनवट नांदेड या पदावरून अनिर्ह अन अनर्ह ठरविण्यात येत आहे. आदेश संबंधितांना कळविण्यात येऊन संचिका अभिलेख कक्षात वर्ग करण्यात यावे. संबंधित तहसीलदार यांनी आदेश तामील करून करून तामिली गोषवारा सदा सादर करावा. संचिका क्रमांक दोन हजार तेवीस जी बी डिक्स एक ग्रामपंचायतनी सी आर वन आदेश झिरो पाच तेवीस चोवीस. अभिजित रावत भाद भा प्रसे जिल्हा अधिकारी. अशा प्रकारे पाणलोट क्षेत्राखाली जो भ्रष्टाचार करण्यात आला आणि त्यामध्ये जे झा कार्य करा पाहिजेत होतं ते न केल्यामुळं तर या सरपंच पदाचं जे पद आहे त्यांना भोगावं लागलं. जनसेवाच्या न्यूजच्या माध्यमातून जे की सांगायचं आहे की की हे तर एक असे प्रकरण एक आहे, असे पुष्कळचे गावामध्ये म्हणा, खेड्यामध्ये म्हणा, किंवा जर अशा प्रकारचं जर भ्रष्टाचार संगमत करून जर होत असेल तर खरोखरच हे दयनीय अवस्था आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकारी वर्ग हे जेव्हा जोपर्यंत पैसे म्हणा उचलत होता ते या प्रकारे काम जे दिसा पाहिजेत होतं त्याची चौकशी का नाही केली हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जेणेकरून अहवालात असं म्हटलं होतं की असं म्हटलं होतं की जेव्हा जसे जसे जे झाडं लावायचे होते, जे काय होतं ते वस्तुनिष्ठ जे परिस्थिती आहे, ते सत्य जे आहे ते का बरं पाहिल्या जात नाही वरिष्ठ अधिकारी वर्ग, जेणेकरून असा एक लाख चौसष्ट हजार रुपये अशा प्रत्येक गावातून हे तरी नॉर्मल दिसत आहे, परंतु असा अनेक प्रकारचा जो कामं झाली किंवा नाही झाली यांच्यासाठी एक भ्रष्टाचार निर्मूलन करण्यासाठी एखादी वरिष्ठ अधिकारी वर्ग पथक नेमणार का, जे की हे तर पाणलोट क्षेत्रात असं अशा जे सरकारी योजना जे भरपूर आहेत तर अशासाठी खरोखरच एक स्पेशल अधिकारी ठेवणे एक महत्त्वाचं आहे असं मला वाटते जनसेवाची न्यूजच्या माध्यमातून. कारण जो देखरेख करणार आहे तो व्यवस्थित देखरेख करत आहे का, जे काम होत आहे ते व्यवस्थित होत आहे का, हा एक मोठा म महत्त्वाचा प्रश्न आहे. हे तर महाराष्ट्रामध्ये खरोखरच भ्रष्टाचार जे करत आहे यांच्यावर देखरेख करण्यासाठी आणि अधिकारी वर्ग हे नेमण्याचं कारण आहे. कारण की हे तर पाणलोट क्षेत्रच आहे, परंतु प्रत्येक डिव्हिजनमध्ये करप्शन, भ्रष्टाचार, बोगस कामं करणे किंवा हे अशा प्रकारचे हे चालूच आहे सत्र. तर खरोखरच या बातमीच्या माध्यमातून ज इतका जो वादी आहे त्यांना एक एक वर्ष लागतो की जे सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी आणि जो भ्रष्टाचार केला ते ओपन होण्यासाठी. खरोखरच सामान्य माणूस जर ज्याच्या गावात जो असा करप्शन किंवा भ्रष्टाचार होत आहे अशी पोलखोल खोलण्यासाठी खरोखरच इतका परिश्रम घेईल का, हा एक मो मोठा प्रश्न आहे. ज्यांनी हा भ्रष्टाचारासाठी किंवा जे गावाच्या हितासाठी जे लढल्या गेलं आहे आणि खरोखरच त्यांनी त्याच्यामध्ये यश भेटलेलं आहे, हे खरोखरच ते अभिमानाची अभि अभिमानाची गोष्ट आहे गावाच्या विकासासाठी. आणि ते खरोखरच त्या व्यक्तीचं जे कार्य आहे खरोखरच हितकारिक आहे आणि हित जोपासण्याचं कार्य आहे. आपण पाहत राहा जनसेवा न्यूज. जर तुमच्या गावात अशा प्रकारचा भ्रष्टाचार, करप्शन वगैरे झालेला असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम. धन्यवाद.